राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी येथील दूध शीतकरण केंद्राची भरदिवसा सतरा लाख रुपयांची रोकड लुटणाऱ्या टोळीतील नागापूर, बोल्हेगाव, श्रीरामपूरचे व एका स्थानिक विधी संघर्षित बालकासह तीन आरोपींना अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी येथील मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राम्हणी या कंपनीचे कर्मचारी सतरा लाख रुपये रोख रक्कम बँकेमध्ये भरणा करण्यासाठी घेऊन जात चारचाकीमधून घेऊन जात असताना अज्ञात चोरट्यांनी या चारचाकीच्या काचा फोडून रोकड असलेली बॅग बळजबरीने घेऊन गेले होते. राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार तीनशे तेरा ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना घटनेची प्राथमिक माहिती देताच नमूद गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार मनोज गोसावी, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, संदीप पवार, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब खेडकर, रणजित जाधव, प्रमोद जाधव, अमृत आढाव, विशाल तनपुरे, किशोर शिरसाट, रज रमीज अतार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, महादेव भांड, अरुण मोरे यांचे दोन स्वतंत्र पथके तयार करून सदर पथकांना गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना करून पथके रवाना केले. आरोपींचा शोध घेणाऱ्या दोन पथकांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन फिर्यादीकडून आरोपींचे वर्णन प्राप्त करून घेतले. घटनास्थळाच्या आजूबाजूच्या रस्त्याचं सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीबाबत माहिती संकलित केली. सदर आरोपीचं वर्णन तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे फिर्यादीचे मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राम्हणी, तालुका राहुरी वा डेअरीमध्ये काम करणारा विधी संघर्षित बालक याचा गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झाले. मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड डेअरीमध्ये काम करणारा विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस केली असता त्याने मुळा ग्रो प्रोडक्ट डेअरीमधील रोख रक्कम बॅगेमध्ये कधी भरण्यासाठी जाते याबाबतची माहिती त्याचा मावस भाऊ अमोल शिंदे यास दिली होती. त्यानुसार अमोल शिंदे याने त्याचे साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू कुसळकर, मोहन लष्करे यांच्यासह लुटीचा कट तयार करून मोहन लष्करे याने रोकड असलेल्या गाडीवर पाळत ठेवून गाडी डेअरीमधून निघाल्यापासूनची संपूर्ण माहिती आरोपींना दिली. त्यानंतर रोकड असलेली गाडी अडवून गाडीच्या काचा फोडून गाडीमधील रोकड असलेली बॅग लुटून ते पसार झाले होते. गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाचे आधारे व मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी सचिन राजेंद्र वायदंडे, राहणार गेट नंबर सहा, सम्राटनगर, नागापूर, एम I D C, तालुका जिल्हा अहिल्यानगर, मूळ राहणार अचानक नगर रोड, खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. शुभम मनोज गुळसकर, राहणार बोल्हेगाव, M I D C, तालुका जिल्हा अहिल्यानगर, अभिषेक लक्ष्मण जाधव राहणार नऊ नागापूर, गजानन कॉलनी, तालुका जिल्हा अहिल्यानगर हे सर्वजण बोल्हेगाव एम I D C परिसरामध्ये मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यातील चोरी गेलेल्या मुद्देमालाबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करून आरोपींकडून गुन्ह्यातील गेलेल्या मालापैकी तीन लाख रुपये रोख रक्कम, एक लाख रुपये किमतीची गुन्ह्याचे वेळी वापरलेली दुचाकी, बाराशे रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेले हत्यार, एक लोखंडी तलवार, लोखंडी फायटर असे एकूण चार लाख एक हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींपैकी शुभम मनोज गुळसकर हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. ताब्यातील आरोपी व विधी संघर्षित बालक यांना गुन्ह्याचे तपासकामी राहुरी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आम्ही येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे तीस तारखेला दुपारी साधारण अकरा वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या चार ते पाच जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले सतरा लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी या घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला घटना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात आणि पी एस आय धाकराव यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, सी सी टी व्ही footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण तीन आरोपी व एक विधिसंघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले सा इतर तीन साथीदार यांच्या यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले तीन लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.